नगरविकास विभागाचा मोठा निधी वर्ग करायचा असेल तरी फाईल मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडे जाणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे नगरविकास विभाग आहे, मात्र या खात्याच्या मोठ्या निधी वाटपाला मुख्यमंत्र्यांची परवानगी लागणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून निधी वाटपाला मुख्यमंत्र्यांनी लगाम घातल्याचं दिसतंय. नगरविकास विभागाचा निधी हा स्वपक्षीय आमदार नगरसेवक यांना दिला जातो, त्यामुळे मित्रपक्ष असलेल्या आमदारांना नगरसेवकांना निधी मिळत नाही अशी तक्रार होती. त्यासोबतच निधीचं समप्रमाणात प्रत्येक जिल्ह्यामध्ये वाटप झालं का नाही याचीही खात्री मुख्यमंत्री कार्यालय करणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री eknath शिंदेंच्या नगर विकास विभागाच्या निधीवर आता मुख्यमंत्र्यांची बारीक नजर आहे असं बोललं जातंय. बैलगाडीचे मालक मुख्यमंत्री आहेत आणि बैलगाडी ओढणारे एक baramatikar आणि दुसरे thanekar आहेत, त्यामुळे नागपूरकरांचं वर्चस्व ठेवण्यासाठी मुख्यमंत्र्यांना अधिकार त्यांच्या हाती ठेवले आहेत असा टोला badettivar आंनी मारलाय. तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा समन्वय उत्तम आहे, त्यामुळे फारसा फरक पडणार नाही असं आमदार नरेंद्र भोंडेकर म्हणतायत.
आता सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत, यांना मी मागच्या वेळेस अर्थ चुकीचा काढला होता. बैलगाडीचे मालक सध्या देवेंद्र फडणवीस आहे आणि बैलगाडी हा खेचणारे सध्या दोन जण baramatikar आणि thanekar आहेत. त्यामुळं नागपूरकरांचा वर्चस्व तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील. पण मी एक सांगतो की कुठे ना कुठेतरी या ठिकाणी बैलगाडींच्या ज्यांच्या हातात बैलगाडींच्या बैलांचे दोर आहेत ते ओढण्याचं काम, कासरी ओढण्याचं काम जोरात सुरू आहे, एवढा त्याचा अर्थ निघतो.
नाही, त्यांचा कोऑर्डिनेशन खूप चांगलं आहे मुख्यमंत्री साहेबांचा आणि उपमुख्यमंत्री साहेबांचा. तर मला वाटतं खूप जास्त याच्यावरती काही फरक पडणार नाही, कारण शेवटी सरकार चालवायचं आहे तर सगळ्यांचं कोऑर्डिनेशन एकमेकाचं ठेवायचं असते आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचं कोऑर्डिनेशन चांगलं असल्यामुळे मला वाटतं याच्यात जास्त काही फरक पडणार नाही.